नेरळ कशेळे या राज्यमार्ग रस्त्यावर कोल्हारे फाटा ते वाकस पूल या दरम्यान रस्त्यावर काँक्रिटीकरणाची कामं सुरू आहेत. त्या भागातील एका मार्गिकेवर काँक्रिटीकरण केलं असून दुसरी मार्गिका खोदण्यात आली आहे. साधारण पाचशे मीटर अंतरावरील मार्गिका खोदण्यात आली असल्याने खड्डेमय रस्त्याने प्रवास करताना वाहन चालक यांना कसरत करावी लागते. त्यानंतर या रस्त्यावरून वाहनांची ये-जा सुरू राहणार असल्याची कल्पना सार्वजनिक बांधकाम विभागाला असताना देखील बांधकाम खात्याने कोणत्याही प्रकारची तरतूद या भागात कोणत्याही प्रकारचे काम करण्यात आलेले नाही. त्यामुळे या रस्त्यावर प्रचंड खड्डे पडले असून वाहनचालक यांना खड्ड्यातून प्रवास करावा लागत आहे. सध्या या रस्त्यावर अगणित खड्डे झाले असून एकाच लेनमधून दोन्ही बाजूच्या वाहनांचा प्रवास सुरू आहे. त्यामुळे या रस्त्यावर दररोज वाहन चालक यांच्यात तूतू मैमै होत असून खड्ड्यांमुळे एकही गाडी सुस्थितीत प्रवास करू शकत नाही. सार्वजनिक बांधकाम विभागाने रस्त्याचे काँक्रिटीकरण सुरू होण्याआधी वाहतूक सुरू ठेवण्याच्या रस्त्यावर जीएसबी खडी टाकून रस्ता सुरळीत करण्याची गरज होती. मात्र ठेकेदारांच्या मर्जी राखणाऱ्या सार्वजनिक बांधकाम विभागाने रस्त्याचे काम करणाऱ्या ठेकेदाराला सूचना फलक लावण्याची तसदी देखील घेतली नाही. त्यामुळे वाहन चालक यांना रस्त्याची बदल सूचना देण्यात येत नसल्याने वाहन चालक मात्र नाराज आहेत. Karjat Live Ramdas माळी, कशेळे.